आई, झाली का ग तयारी?
हा, झाली. एक 2 किलो गहू आणल्या. ते ताजं पीठ असलं ना, पुरणपोळ्या फुटत नाही त्यामुळे.
अच्छा, आणि हे दोन डाळीचे पाकिट कशाला आणले?
अगं, बेसन पीठ संपलंय, मग 1 किलो दळून आणते तर भजी बिजी करायला. आणि 1 किलो आता तुम्ही हाय, आम्ही हाय, 15-16 माणसं. पुरणपोळ्या 1 किलोच्या काय लय झाल्या का? माझं सासू सासरं, सासू बी आई वारलेली आहे, म्हणजे सुवासीन, आई बी सुवासीन वारलेली आहे. आता आई वडिलाचं बी करावं लागतं. मला भाऊ नाही म्हणून मी करते, माझी बहीण बी करती. दोन सवासणी घालावं लागते त्या, दोन पितूर घालावं लागते. तर सवासीन अर्चना एक घालते आणि तुला एक. आणि मग ही बेसन पीठ ही आणलंय, मैदा आणलाय थोडा, म्हणलं या पिठात मिसळाईल म्हणजे चांगले आहे त्या. ही पापड आणल्या ते कुरवड्या आहे त्या घरात, ही सोडा आणलाय भजी करायला. काय करायचं मग आता? उद्याच्याला लवकर उठून स्वयंपाक करावा लागेल. पुरी करते सुना, पण म्हणलं आजच आणून ठेवावा, पुन्हा संध्याकाळी लय गर्दी होती दुकानात. दळाय ठेवायच्या ते गहू, ही डाळ दळाय ठेवायची. काय करायचं, सणाला सण केल्याशिवाय तरी गोड दिसतं का? आणि का आम्ही आंबं खाल्लं नाही तर सासू सासऱ्याला निवद दाखवल्याशिवाय कसा खायचा आंबा, नवा आंबा, म्हणून आंबा बी खाल्लं नाही तर आणि म्हणून आणलंय बघी. आता उद्या पुरणपोळ्या मस्त करायच्या, आमरस करायचा, भात आमटी. आणि मग सासू सासऱ्याला बी कळसं पुजायची, कळसं आणून त्यांना मग जीव घालायचं. काय करायचं? तुम्ही करता का आकी?
आम्ही?
हा.
आमच्या आता सासूबाई करतात की.
हा, सासूबाई करत असेल तुमचं गावाला असेल.
हा. सासूबाई करतील ते आता. त्यांनी आज कुरवड्या बनवायला घेतल्यात बघ.
हा, निघाला ह्याला.
जायचंय आम्हाला पण 4 तारखेला गावाला.
का?
4 तारखेला गावाला जायचंय. 5 तारखेला माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न आहे.
हा, देव देव हाय जणू काही.
आणि हा माझ्या घरी देवदेवाचा कार्यक्रम आहे. तू पण येणार आहेस ना गावाला?
अच्छा. हा, येणार आहे की आता बघू, यावंच लागेल आता, तुमचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर यावंच लागेल.
हा, चल मग माझ्या घरी.
हा, व्हिडिओ दाखवू की आपण युट्यूब फॅमिलीला.
हा. हा.
हा, गावचा. गावाला जायला काय आता लय आवडतंय, पण जा जा आणि ये ये होतंय. आधीच आपली तब्येत बरी नाही, काय करायचं.
पण गावाला जायला लय वेळ लागतो ग.
लय 12 तास लागतात बाई, घरची गाडी असली तरी.
हो.
काय करायचं? आणि त्या ट्रेननं मला जमत नाही, बसनं तरी कुठं जावं आदळ खात. मग घरचीच गाडी आपली घेऊन जायचं आणि 4 दिवसात माघारी यायचं. काय करावं?
मग ते कार्यक्रमाचा व्हिडिओ दाखवणार युट्यूब फॅमिलीला.
हा, दाखव ना. गावाला गेल्यावर आणि व्हिडिओ टाकीन, तर अवश्य बघा, लाईक करा, शेअर करा.
तुझ्या तुझ्या नंदेसोबत काढ व्हिडिओ.
नंदासोबत जाते वरल्या ओव्या, काय पण काय पण टाकन व्हिडिओ.
म्हणजेच माझ्या सासूबाईसोबत.
हा, ही जी सासू आहे ती माझी नणंद आहे. नंदाच्याच घरी दिली भाच्याला पोरगी मी, बीड जिल्ह्यात, केज तालुका. आणि आमचं बी तिकडंच गाव आहे कळंब, धाराशिव जिल्ह्यात. काय करायचं?